नमस्कार मंडळी, मी छाया आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सुगड पूजा कशी करायची ते पाहणार आहोत. तर खरं तर याला सुगड नाही सुघट असं म्हणतात, म्हणजे समृद्धी आणि मांगल्याचं प्रतीक. खरं तर ही सुगड पूजा खूप सोपी आहे, अगदी पाच दहा मिनिटात होणारी आहे. पण ती आपण सुगड पूजा केली नाही आणि तसंच वौसा आपण वौसायला जर नेला तर त्याचा काही अर्थ राहत नाही. त्यामुळे आपण आधी हे सुगट पूजायचे असतात, त्यानंतर त्या सुगडामधलं जे साहित्य आपण पूजलेलं आहे तर ते आपण एका ताटामध्ये घेऊन आपण ते वौसायला जायचं असतं. तर सगळ्यात आधी मी साहित्य काय काय लागतं ते पण सांगते. तर इथे मी सुगट घेतलेत आणि हे आपण एकदम व्यवस्थित धुवून घ्यायचे, त्याला काळी माती लागलेली असते पहा. तर हे सुगट आपण पाच आपले घ्यायचे असतात मोठाले, आणि छोटाले जे आहेत ते आपण तुळशीच्या नावाने घ्यायचे असतात. तर तुळशीला पण आपण एक खण घ्यायचा असतो. तर याला कोणी सुगट बोलतं, कोणी सुघट बोलतं, कोणी खण बोलतं. तर हे सुगट आपण घेताना व्यवस्थित पाहून घ्यायचे, तुटलेले फुटलेले किंवा खाली जर आपण मांडले तर ते व्यवस्थित असे मांडले गेले पाहिजे, असे कलंडले नाही पाहिजे. त्यामुळे आपण पाहून घ्यायचे आणि पाण्यामध्ये थोडेसे भिजत घालायचे, व्यवस्थित चोळून धुवून घ्यायचे, म्हणजे त्याचे जे काळं आहे ते आपल्या अंगाला हाताला लागणार नाही. आता साहित्य सांगते. तर इथं मी एक विडा घेतलाय गणपती बाप्पांसाठी. तर कोणी कोणी पाचचे विडे ठेवतात, कोणी पंचवीसचे विडे ठेवतात. तर आमच्या इकडे विड्याची पद्धत नाही आहे, त्यामुळे मी विडे घेतलेले नाहीत. फक्त गणपती बाप्पांसाठी एक विडा घेतलाय, फुलं घेतलेत आणि त्यानंतर इथे मी सगळं साहित्य घेतले, आपल्या सुगटमध्ये भरायचं आहे ते. तर संक्रांतीच्या वेळेस आपल्याला सगळं साहित्य बाजारात विकायला येतं ते मिळतं. आता व्हिडिओ दाखवण्यासाठी मला जेवढं मिळालं तेवढं मी गोळा केलंय. तर इथं पावट्याच्या शेंगा आहेत, ऊस आहे, तर ऊस मी छोटे छोटे असे तुकडे करून घेतले. गाजर आहे, ज्वारीचे कणीस आहे ते पण मी त्याच्या पाकळ्या करून घेतल्या, वाटाणे सोलून घेतलेत. वाटाण्याच्या शेंगाही तुम्ही तसे टाकू शकता. डिंगऱ्या, हरभरा आणि गावरान बोर आहेत ते. तर गावरान नाही मिळाले तर आपण जे मोठाले विक विकायला येतात बाजारामध्ये ते घेतले तरी पण चालतात. आता संक्रांतीला आठ दिवस टाइम आहे, त्याआधी मी सगळं गोळा केलंय. संक्रांतीच्या वेळेस आपल्याला बाजारात सगळं मिळून जातं. बिब्याची फुलं, भुईमुगाच्या शेंगा, वांग्याच्या फोडी पण यामध्ये टाकत असतात, तर तेही टाकू शकता. आणि गव्हाच्या वंब्या पण घालतात यामध्ये, पण यावर्षी अजून गव्हाला काही वंब्या आलेले नाही आहेत. आमच्या इकडे तर आसपास अजून गहू दिसतात, त्याला वंब्या आलेलेच नाही आहेत, गहू अजून लहान लहानच येतं. त्यामुळे मला जेवढं मिळालं तेवढं मी आणलेलं आहे, ते दाखवलं तुम्हाला. तर यामध्ये तुम्हाला काही ॲड करायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आणि पूजेच्या साहित्यामध्ये मी इथं घंटी घेतली, तर घंटीचा पण मान आहे, घंटीसुद्धा पूजायची असते, वाजवायची असते आरतीच्या वेळेस. दिवे घेतलेत मी, दिवा तुम्ही एक घेऊ शकता, तुम्हाला जास्त लावायचे असतील तर तेही तुम्ही घेऊ शकता. तर मी इथं तीन दिवे लावून घेतलेत.
तर त्याला अशी वात घालायची, तुम्ही बघू शकता वात पण दाखवतो मी तुम्हाला. वात कधीही आपण सिंगल नसती घालायची, डबल घालायची असते. अशी वळलेले मिळतात आजकाल बाजारामध्ये, वळलेल्याच वाती येत असतात. तर असंही म्हटलं जातं, आपल्या दिव्यामध्ये जर फूल तयार झालं तर आपली पूजा देवापर्यंत पोहोचली गेली आहे असं म्हणतात. तर अशी डबल जर वात लावली आपण तर आपल्या दिव्यामध्ये हंड्रेड पर्सेंट फूल तयार होतं. तर सिंगल वात मान्य नाही, त्यामुळे आपण डबल वातच लावावी. हे वस्त्र घेतले गणपती बाप्पांसाठी, गणपती बाप्पा घेतलेत, गणपती बाप्पांची छोटी मूर्ती आहे ती. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्या जागेवरती एक सुपारीही मांडू शकता गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये, पण शक्यतो गणपती बाप्पांची मूर्ती ही सगळ्यांच्या मंदिरामध्ये घरात असतेच. कोरा कपडा घेतलाय, कोरा कपडाच अंथरायचा असतो. तुम्ही पीस घ्या कुठलाही आणि ते अंथरून त्याच्यावरती पूजा करा. हळदी कुंकू घेतलंय, हवरी घेतली म्हणजे आपण त्याला तीळ पण बोलतो, तर तीळ घेतलेत आणि तांदूळ घेतलेत एका वाटीमध्ये. तर तीळ आणि तांदूळ मिक्स करून आपल्याला सुगटमध्ये थोडे थोडे टाकायचे असतात. आणि गुळ खोबऱ्याचं नैवेद्य घेतलंय गणपती बाप्पांसाठी आणि हवरी आणि गुळाचं नैवेद्य दाखवण्यासाठी ते पण घेतलंय. तर तीळ गुळाचा मान असतो आजच्या दिवशी. तर तिळगुळाचे तुम्ही लाडू असतील, छोटी चिक्की बनवली जाते ती सुद्धा तुम्ही प्रसादामध्ये घेऊ शकता. आयते असे तिळगुळ मिळतात गोड, तर ते पण घेतलेत मी. तर हे पहा, एवढं सामान लागत असतं आपल्याला सुगट पूजनासाठी. आपण हे सुगट पूजायचे, सुगटमध्ये सगळं साहित्य घालायचं आणि पूजन झाल्यानंतर त्यानंतर आपण ते साहित्य सगळं एका ताटामध्ये काढायचं आणि ते आपण ववसायला देवाला जायचं. आणि जे छोटे छोटे आपण खण घेतलेला आहे छोट्या सुगटचा, तो आपण तुळशीमध्ये पूजायचा असतो. आता साहित्य तर दाखवलं, पण पूजा कशी करायची ते पण दाखवते. तर आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे मी हिरवी रांगोळी काढली आणि त्यावरती थोडीशी लाल रांगोळी काढली म्हणजे छान वाटती. तर रांगोळी काढून घेतली. कुठल्याही पूजेसाठी आपण रांगोळी काढल्याशिवाय आपली पूजा परिपूर्ण वाटत नाही, त्यामुळे रांगोळी काढून घेतली. एका चौरंगावरती मी कोरा कपडा टाकलाय लाल, तुम्ही कुठल्याही प्रकारचा टाकू शकता, पण कोरा टाका. आणि थोडेसे तांदूळ ठेवले, तांदळावरती मी हळदी कुंकू वाहते आणि दिवा प्रज्वलित करून घेते. आपण कुठलीही पूजा करायची म्हटलं की आपल्याला दिव्याच्या साक्षीनेच पूजा करावी लागते, त्यामुळे आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि मग पूजा करायची. दिव्यानंतर आपण गणपती बाप्पांची पूजा करायची. सगळ्यात मान आधी गणपती बाप्पांचा असतो. कुठलीही पूजा करा तुम्ही, पण आधी गणपती बाप्पांची पूजा करायची आणि मग बाकीच्या पूजेला सुरुवात करायची असते. आता दिव्याखाली आपण थोडेसे तांदूळ ठेवले, त्यावरती हळदी कुंकू वाहिलं म्हणजे भूमीची पूजा केली. त्यावरती दिवा ठेवून घेतला, दिवा प्रज्वलित केला, दिव्याला पुन्हा हळदी कुंकू अक्षदा फूल वाहायचं, नमस्कार करायचा आणि मग गणपती बाप्पांची पूजा करायची. तर नागिनीचे दोन पानं घेतलेत मी, म्हणजे विड्याची पानं, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि गणपती बाप्पांना स्थान द्यायचं. तुम्ही विड्याचे पानं नसतील तर तसंही थोडेसे तांदूळ ठेवून गणपती बाप्पांना स्थान देऊ शकता.
आता तांदळावरती थोडंसं हळदी कुंकू वाहायला गणपती बाप्पांना स्थान दिलं. पुन्हा गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल वाहायचं, नमस्कार करायचा, कापसाचं वस्त्र घालायचं आणि मग आपण सुगडांची आपण जे सुगट धुवून ठेवलेले आहेत त्यांची मांडणी करायची आणि पूजा करायची. आता गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आणि त्यावरती सुगडांची मांडणी करायची. आणि आपण जे सुगट धुवून ठेवलेले आहेत त्याला असं हळदी आणि कुंकवाचे बोटं ओढून घ्यायचे आणि हळदी कुंकवाचे बोटं ओढताना वरतून खाली नाही तर खालीन वरती असे बोटं ओढायचे आणि हळदी कुंकू लावून घ्यायचं सुगटांना. आणि सगळ्या सुगटांना हळदी कुंकवाचे बोटं ओढून घेतल्यानंतर तांदळावरती स्थान द्यायचं. छोटाले जे सुगट आणलेले आहेत आपण तुळशीचे ते पण पूजून घ्यायचे आणि पूजन झाल्यानंतर आपण ते तुळशीमध्ये ठेवायचे असतात. तुळशी मातेचं सुद्धा आपण पूजन करायचं असतं. गणपती बाप्पांना विड्याचा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. आता आपण जे सुगट ठेवून घेतलेले आहेत त्यामध्ये तीळ आणि तांदूळ मिक्स करायचे थोडेसे एका वाटीमध्ये, त्यामध्ये हळदी कुंकू घालायचं आणि ते तांदूळ आणि तीळ मिक्स केलेले आपण त्या सुगटामध्ये थोडे थोडेसे घालायचे आणि त्यानंतर वौस तयार केलेला आहे आपण तो पण टाकायचा, सुगडामध्ये भरायचा. आता ही Sugad Pujanची प्रथा कशी चालू झाली ते पण सांगते मी तुम्हाला. पहिल्या काळामध्ये सगळे लोक हे शेतकरी असायचे. आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि या दिवसामध्ये नवीन धान्य निघतं आणि मग ते काय करायचे, मोठाल्या घागरी घ्यायचे, मो-, मोठाले सुकट घ्यायचे आणि त्या सुगटामध्ये सगळं नवीन निघलेलं धान्य आहे जे, अ, ते भरायचे आणि एकमेकाला देवाणघेवाण करायचे, दान करायचे. त्यामुळे ही प्रथा चालू झाली आणि नवीन निघलेलं धान्य जे आहे ते देवांना सुद्धा वाहायचे. पहिले लोक तर पहा ज्वारीचे कणस निघले ना पहिले, ते कणस एखाद्या मंदिरामध्ये जाऊन अडकवायचे, म्हणजे पाखरं पक्षी येऊन ते खाऊन जायचे. त्यामुळे त्यांच्या हातून दान पण झालं जायचं आणि आपल्या हातून जर, अ, धान्य पक्ष्यांनी खाल्लं आपण टाकलेलं तर आपल्यावर जो पितृदोष असतो तो सुद्धा दूर झाला जातो असं म्हणतात. तर ते त्यामुळं, अ, एखाद्या मंदिरामध्ये जाऊन कणसं पण लटकवायचे ज्वारीचे, म्हणजे ते पाखरं खाऊन जायचे. अशा प्रकारे ही प्रथा सुद्धा चालू झालेली आहे पहिल्यापासून. आणि आजकाल हे छोटे छोटे सुगट का भरतात, अ, कारण आपली प्रथाही मोडू नये आणि शेतकरी हे कमी झालेत, नोकरदार जास्त झालेत, शेती कमी पिकले जाते, त्यामुळं हे सुगट छोटे छोटे भरले जातात आणि ते घरी पूजन करून देवांनाही ते सुगटामधलं भरलेलं सगळं साहित्य, अ, देवांना वाहतात, देवांना वौसायला जातात. आणि sankrantiच्या काळामध्ये सूर्य हे मकर राशीमध्ये प्रवेश करत असतात, त्यामुळे या पर्वावर जर आपण दान केलं तर आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे आपण या काळामध्ये दान नक्की करावं. पहिल्या काळापासून ही प्रथा चालू झालेली आहे. पहिल्या काळात हे सुगट भरायचे आणि सुवासिनींना एकमेकींना हे दान द्यायचे किंवा देवाणघेवाण करायचे. तर ही प्रथा पहिल्यापासून आलेली आहे. आणि आपण, अ, पहिल्या लोकांच्या तोंडून ऐकलं पण असेल, आपल्या शेतामध्ये पहिलं धान्य पिकलेलं आपल्या घरामध्ये करायच्या आधी दुसऱ्याला जर ते दान दिलं तर त्याला वानुळा म्हणायचे पहिलं. तर आपण आता वाण बोलतो, तर, अ, काय म्हणायचे पहिले लोक, आम्हाला वानुळा आलाय तर त्याला वाण बोलतात, वानुळा बोलतात.
तर ते असं करायचे, दुसऱ्याला आपण घरामध्ये करायच्या आधी दुसऱ्याला द्यायचे ते, त्यामुळे त्यांच्या हातून दान झालं जायचं. म्हणजे आपल्या हातून जर काही दान झालं आणि दुसरी व्यक्ती जर ते खाऊन तृप्त झाली तर ते दानच म्हणायचं. तर त्यांच्या हातून ते दान झाले जायचं, त्यामुळे त्यांच्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमी पडत नव्हती आणि त्यांच्या शेतामध्ये भरपूर माल पिकायचा. तर अशा प्रकारे ही प्रथा चालू झाली. तर आपण हे सुगडामध्ये सगळं साहित्य भरलं आणि त्यावरती पुन्हा हळदी कुंकू एक एक फूल वाहिलं. अगदी साधी सोपी पूजा आहे, आपल्याला ही पूजा करायची. त्यानंतर जे छोटे छोटे आपण सुगट पूजलेले आहेत तुळशी मातेचे नावानी, तर ते छोटे छोटे सुगट आपण तुळशीमध्ये नेऊन पूजायचे, त्यांना हळदी कुंकू लावायचं. आणि आपल्यासाठी आपण जे मोठाले सुगट पूजलेले आहेत ते आपण त्यामधलं साहित्य एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि ते आपण ववसायला जायचं. देवांना ववसतात आणि आणि ते उरलेलं साहित्य दुसऱ्या दिवशी सुवासिनीला पाच सुवासिनी बोलून त्यांना ववसतात, त्यांच्या ओटीमध्ये घालतात आणि ववसताना असं बोलतात, रामाचा ववसा, सीतेचा ववसा, जन्म जन्म ववसा असं म्हणून त्यांना ववसलं जातं, त्यांच्या ओटीमध्ये ते साहित्य घातलं जातं. तर ही सुगटांची पूजा अगदी साधी सोपी छोटी आहे, पण त्याचं महत्त्व खूप आहे. तर आमच्या इकडे अशी पद्धत आहे सुगट पूजनाची, तुमच्या इकडे कशी आहे त्या प्रकारे तुम्ही करायची आहे. जसा भाग बदलन तशी थोडीफार पद्धतसुद्धा बदलत असते. तर आमच्या इकडे अशी पद्धत आहे, त्या प्रकारे मी तुम्हाला पूजा दाखवलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.